रोजच्या जीवनात उपयोगी पडणाऱ्या महत्त्वाच्या किचन टिप्स. साबुदाण्याची खिचडी करताना मिरच्यांचे तुकडे न घालता मिरचीचा ठेचा घालावा, यामुळे खिचडीला एकसारखा तिखटपणा येतो. पालेभाज्या शिजवताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवा आणि झाकण ठेवू नये, त्यामुळे भाजीचा कलर तसाच राहतो. हरभरा डाळ दळायच्या आधी थोडी भाजून घ्यावी आणि मगच दळावी, म्हणजे त्यापासून बनवलेला कोणताही पदार्थ रुचकर आणि पचायला हलका होतो. कोणतीही रस्सा भाजी बनवताना त्यात थोडेसे बेसन पीठ भाजून घालावे, त्यामुळे भाजी दाटसर आणि चविष्ट बनते. चहा गाळून घेतल्यानंतर चहापत्ती फेकून न देता कुंडीमध्ये घालावी, त्यामुळे रोपांना छान खत मिळते. पुरणपोळीसाठी हरभरा डाळ लवकर शिजण्यासाठी डाळ स्वच्छ धुवून 1 तास थंड पाण्यात भिजत ठेवावी. नंतर उकळलेल्या पाण्यात हळद व तेल घालून डाळ शिजवून घ्यावी, त्यामुळे डाळ लवकर शिजते. भेंडीची भाजी चिकट होऊ नये म्हणून भाजीत थोडेसे दही घालावे, त्यामुळे भाजी चिकट होत नाही. बटाटे लवकर उकडण्यासाठी पाण्यात किंचित हळद घालावी, त्यामुळे बटाटे लवकर शिजतात. केक बनवताना दूध वापरत असाल तर थंड दूध न वापरता थोडेसे कोमटच दूध वापरावे. हिरव्या भाज्या कापल्यानंतर कधीच प्लॅस्टिकच्या डब्यात ठेवू नये, त्यामुळे त्या लवकर खराब होतात. ढोकळा करताना सोडा जास्त जुना झालेला वापरू नये, त्यामुळे देखील ढोकळा स्पंजी होत नाही. गोडाचे पदार्थ किंवा पाकाचे कोणतेही पदार्थ नेहमी काचेच्या बरणीतच ठेवावेत. बुंदी पाडताना झाऱ्यात मिश्रण घातल्यानंतर वाटीने ते मिश्रण पसरवावे, त्यामुळे बुंदी एकसारखी पडते. समोसा बनवताना कणिक घट्टच मळा, नरम पीठ मळल्यास सामोसा कुरकुरीत आणि खुसखुशीत बनत नाही आणि समोसे तळताना त्यावर बुडबुडे येतात. दहीवडे करताना वडे न तळता आप्पे पात्रात केले तर तेल कमी लागते आणि पदार्थाच्या चवीतही फारसा काही फरक पडत नाही. मेथीची भाजी बनवताना त्यात मुगाची डाळ घातल्यास भाजीचा कडवटपणा कमी होतो. साबुदाणा 2 तास कोमट पाण्यात भिजवला तरीही तो छान भिजतो. तूप कढवताना किंचित मीठ घालावे, त्यामुळे तूप रवाळ व कणीदार होते. पुरी टम्म फुगण्यासाठी तळण्यासाठीचे तेल कडकडीत गरम असावे आणि पुरी लाटताना पिठीचा वापर न करता फक्त तेलावरच पुरी लाटावी, त्यामुळे पुऱ्या मस्त फुगतात. दूध तापताना करपले तर त्यात थोडेसे केळीचे पान टाकावे, त्यामुळे करपट वास कमी होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.